नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते Ashwini's Diaryमध्ये. तर इथे ना दुपारचे खरं तर बारा वाजत आलेत. सकाळी नाश्ता झाला, त्यानंतर मी चपात्या वगैरे करून घेतल्या आणि भाजीला आज लेट झाला, कारण आज भाजी बनवायची होती ती म्हणजे नॉनव्हेज बनवायचं होतं. तर नॉनव्हेजमध्ये आज मी मटण बनवते. शक्यतो आम्ही मटण आणतच नाही, मला आठवतं तसं हे तीन चार वर्ष झाली असेल. तर मटण हे मी आत्ता फक्त तिसऱ्यांदा <laughs> करते, नाही तर आम्ही शक्यतो चिकन आणि फिशच आणतो, कारण मला मटण फारसं आवडत नाही आणि यांनाही. आम्हाला चिकन जास्ती आवडतं. पण म्हटलं हे म्हटलं की आज मटण आणूयात, तर म्हटलं ठीक आहे, मग आणणार आहात तर आम्हाला पावशेर खूप होतं, तर अर्धा आणत, म्हणजे दोन्ही टाईमचं बनवते. कारण नॉनव्हेजच्या जेव्हा गोष्टी बनवायच्या असतात ना तेव्हा एक तर खूप वेळ लागतो आणि त्यांचे भांडेही बरेचसे खराब होतात, त्याचबरोबर खूप पसाराही होतो आणि दोन टाईम वेगळं वेगळं बनवायचं आणि सुट्टी असल्यावर ना मला तीन टाईम वेगळं वेगळं बनवावं लागतं. त्यातमध्ये काही ना काहीतरी मिल्कशेक असू देत किंवा कोल्ड कॉफी असू देत, हेही करावं लागतं. तर मग माझा पूर्ण दिवस आहे ना तो किचनमध्ये जातो. आणि आत्ताची माझी <laughs> अवस्था अशी आहे प्रेग्नन्सीमुळे की मला जास्ती वेळ उभं राहिलं ना माझे तळपाय खूप दुखतात. त्यामुळे म्हटलं की एक एकदाच घेऊन यात, आपण दोन्ही टाईमचं बनवूयात. तर ते बोलले ठीक आहे चालेल. तर मी वाटण वाटून घेतलं होतं, त्याला छान असं तेल सुटू दिलं आणि त्यानंतर मी मसाले टाकून घेते. मसाले आपले नेहमीचेच कांदा लसूण कांदा लसूण मसाला, लाल तिखट, त्याचबरोबर धने जिरे पूड आणि ना आम्ही नेहमी चिकन बनवत असतो, तर माझ्याकडे चिकन मसाला होता, मटन मसाला नव्हता आणि हे माझ्या लक्षातही आलं नाही. म्हटलं काही हरकत नाही, आपण थोडासा चिकन मसाला घालूयात आणि थोडासा जास्त प्रमाणात मग मी आपला जो गरम मसाला असतो ना तो घातला. छान टेस्ट लागली, असं वाटलंच नाही की चिकन आहे, कारण चिकनची टेस्ट ही वेगळीच येते आणि मटणाची वेगळी येते, त्यामुळे एवढं काही असं वाटलं नाही मसाल्यांचा फरक पडतो असं. तर मग त्याच्यानंतर हे मसाले छान असे परतवून घेतले. यांना तेल सुटेपर्यंत मस्त असं परतवून घ्यावं लागतं, ज्याने मसाले छान परतले जातात आणि त्याची जी टेस्ट आहे ना तीही फार छान येते. तर याच्यात ना कलरसाठी मला मला तरीवाल्या गोष्टी आवडतात खरं तर, यांना नाही आवडत. पण जेव्हा आपण फक्त लाल तिखटची तरी येते ना तर तिने ठसका लागतो. पण मी तरीसाठी ना नेहमी बेडगी मिरची असते ना ती वापरते, तिने ठसकाही लागत नाही आणि जास्ती तिखटही होत नाही. तर त्यासाठी मग मी थोडीशी बेडगी मिरची घालून घेतली आणि ते छान असं परतवून घेणार आहे. तर तुम्ही याला पाहू शकता हे छान असं परतलं आहे आणि त्याला तेलही सुटलं आहे. तेल मी थोडंसं कमी टाकलं मटणच्या याला, तसंही मी तेल फार कमी प्रमाणात वापरते, पण मटणच्या याला अजून थोडं जास्ती कमी टाकलं, कारण मटण ऑलरेडी असं तुपट तुपट असतं, तर त्याला त्याचंही तेल भरपूर सुटतं, त्यामुळे त्याला छान असं तेल सुटल्यानंतर मी जे उखळ बनवून घेतली होती. काही याला पिवळं म्हणतात, काही सूप म्हणतात आणि काही उकळ वगैरे असं म्हणतात, प्रत्येकाकडं वेगवेगळं. तर मी हे आमच्या तिघांसाठी एका बाऊलमध्ये काढून घेतलं, जे तिघांनाही वेगवेगळ्या बाऊलमध्ये. तर आम्ही ते खाऊन तोपर्यंत त्याला छान अशी उकळी येईल आणि त्यानंतर मग आम्ही हेही जेवून घेऊत लगेचच, कारण मग थांबलं की भूक मोड होते आणि मग जेवण जात नाही. तर म्हटलं जोपर्यंत आम्ही सूप वगैरे पितो आहे तोपर्यंत हे छान असं उकळेल आणि मग आम्ही हे व्यवस्थित असं खाऊन घेऊ. चला तर मग सगळ्यात आधी आम्ही हे सूप पिऊन घेतो आणि मग बाकीचं बघू. तर जेवण वगैरे झालं तर खाली तुम्ही पाहू शकताय की किती खरगडं सांडलं आहे. नवन्या अजून लहान आहे तर ती खूप खूप सांडवून खाते, पण आता ती बऱ्यापैकी व्यवस्थित खाते पहिल्यापेक्षा. आणि मला नॉनव्हेज करायचं खरं नाही आणि <laughs> कंटाळा येतो की हे अशी अवस्था होते किचन ओट्याची आणि किचनची. आणि आज मटणमध्ये मी थोडंसं पाणी जास्त टाकलं होतं, मला अंदाज नाही येत, तर ते कुकरमधनं बाहेर आलं तर ते सगळीकडे ते पिवळं पिवळं उडालं होतं. त्यानंतर हे भांडे फक्त जेवणाचे भांडे आहेत, सकाळच्या नाश्त्याचे वगैरे भांडे तर मी केव्हाच घासलेत आणि स्वयंपाक बनवलेले भांडेही मी घासून घेतलेत, पण हे फक्त जेवणाचे भांडे आहेत, कारण काही काही असतं ना सूपचे वेगळे, जेवणाचे वेगळे, ताट, वाटी, ग्लास, तर त्यामुळे हा असा एवढा पसारा. तर हा पसारा मला आवरायला ना सगळ्यात जास्त जीवावर येतो. बाकी स्वयंपाक करायचा मला अजिबात कंटाळा येत नाही, पण हे मला मात्र नकोसं वाटतं. तर हे मी आता आवरते आणि मग दाखवते. तर आता तुम्ही पाहू शकताय की मी फरशी अगदी क्लीन करून घेतली आहे आणि हे असं क्लीन बघायला ना खूप असं सॅटिस्फाईड वाटतं, खूप बरं वाटतं हे आवरल्यानंतर. मी लाईट बंद करून दाखवते, लाईट चालू होती खरं तर. फरशीही मी पूर्ण पुसून घेतली किचनची आणि त्यानंतर किचन ओटाही अगदी छान चमकतोय, त्याला शाईन किती छान येते, किती सुंदर वाटतंय. तर अक्षरशः मी किचन ओटाना घासून काढल्या, पाण्याने धुवून काढल्या, कारण हे जे पिवळे डाग जर तसेच ठेवले ना तर ते नंतर खूप असे जिद्दी होतात, निघत नाही. त्यासाठी मी म्हटलं हे घासूनच काढायला हवं. तर मी गॅस ते वरचं सगळं खिडकीच्या तिथलं सगळं घासून धुवून घेतलं. हे तांदूळ मला ठेवून द्यायचे ते वरतीच राहिलेत. आणि भांडे वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, सिंक देखील छान असं घासून घेतलं आणि खूप भारी वाटतं हे बघायला. सावरलेलं किचन असेल ना तर मला किचनमध्ये कितीही काम करायला सांगा, मी करू शकते. फक्त मला भांडे घासणं <laughs> थोडंसं आवडत नाही. बाकी मला जेवण काहीही कधीही बनवायला सांगा, मी एनी टाईम रेडी असते बनवायला. त्यानंतर संध्याकाळी गेलो होतो बाहेर, काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेण्यासाठी. तर संध्याकाळी वातावरण इतकं सुंदर झालं होतं ना, अशा ह्याच्यात मला फिरायला एवढं आवडतं, असं वाटतं फक्त फिरतच राहावं फिरतच राहावं, कारण मस्त असं गार वारं सुटलं होतं, आभाळही आलं होतं, थोडासा पाऊसही झाला होता. तर घरी आल्यानंतर खाली ना खूप छान वारं सुटलं होतं. तर नवन्या आणि नवन्याचे पप्पा खालीच होते, ते नवन्याला खेळायला घेऊन गेले सायकल. तर मी काय आणलं ते दाखवते. अगदी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मँगो जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत घरात हा असायलाच पाहिजे. तर खरं तर मी मँगो आणि ही कैरीसाठी गेली होती फक्त, कारण आंबे संपून दोन तीन दिवस झाले होते, अजिबात नव्हते घरात, तर ते आणायचे होते आणि कैरीही नव्हती, तर तीही घेतली. आणि शिमला मिरची घ्यायचा अचानक प्लॅन ठरला, कारण मला ना सँडविच बनवायचं आहे, तर त्यासाठी म्हटलं शिमला मिरची घेऊयात. तर ह्या गोष्टी घेऊन आले. आणि मला प्रेग्नन्सीमध्ये जी अत्यंत महत्त्वाची गोष्ट लागत होती तेही मी आज घेऊन आले, ती म्हणजे हे प्लाझो व्हाईट कलरची. दोन चार दुकानं फिरल्यानंतर भेटली, कारण मला खूप मोठ्या साईजची हवी होती, तर ती सहजासहजी मिळत नव्हती, कारण मला पूर्ण पोटाच्या वर येईल अशी हवी होती. आणि काही अंडरगार्मेंट्स घेऊन आली आहे मी, तर ती घेऊन आली. जे मी मॅटर्निटी वेअर घेतलेत ना त्यावर घालण्यासाठी मला हवं होतं. आणि खूप वारं सुटलं होतं बाहेर. तर नवन्याचा पप्पा म्हणजे हे मला बोलले होते की नवन्याला मी खाली घेऊन जातो आहे, तर खाली ये मग फिरायला, कारण आता तसाही स्वयंपाक बनवायचा नाही, फक्त भात लावायचा होता. म्हटलं ठीक आहे चालेल, हे सगळं आवरून ठेवते आणि मग मीही येते, म्हणजे फिरून आत्ताच होईल, जेवल्यानंतर मग एवढी फिरायची गरज नाही पडणार. तर मी दरवेळेस असे आंबे वगैरे आणले ना की काढून ठेवते लगेचच, म्हणजे ते खराब नाही होत. आणि मस्त असे आंबे होते, वास खूप छान येत होता. ते आवरून ठेवलं हे सगळं आणि म्हटलं चला खाली जाऊयात. वारं खूप सुंदर झालं होतं, वातावरणच एवढं मस्त होतं ना की असं वाटत होतं अजून फिरावं, इतकं भारी वातावरण वाटत होतं. आणि मला <laughs> चालायला सांगितलं डॉक्टरनी, तर म्हटलं चला फिरून आत्ताच घेऊयात, म्हणजे आल्यावर थोडा वेळ बसता येईल आणि मग भात लावून आणि मग जेवून घेऊ, असा विचार केला होता. मग फटाफट हे सगळं आवरलं. नवन्या तर खाली खेळतच होती आणि मग मी खाली गेले तर हे मला म्हणत होते की तू टाईम लाव पहिला फिरायला, अर्धा तास तू फिरली पाहिजे. म्हटलं मला आत्ताच लगेच अर्धा तास नाही सांगितले, आता स्टार्टिंग फक्त पंधरा वीस मिनिट आणि नंतर अर्धा तास करायची. तर ते म्हणत होते तू ना कधीच ऐकत नाही, सगळं तुझ्या तुझ्या मनाचंच करते. तर असं आमची काही बडबड चालू होती. आणि असा होता आजचा हा माझा दिवस मस्त असा गेला आणि हा छोटासा व्लॉग त्याचा. तर आजचा हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहात, खुश राहात आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.